साउथ इंडियन पद्धतीचे नाश्त्याचे पदार्थ सगळ्यांना आवडतात, तर त्यापैकीच हा एक पदार्थ आहे तो म्हणजे पेसरटू. तर याला तुम्ही मुगाच्या डाळीचा डोसासुद्धा म्हणू शकता. मस्त कुरकुरीत होतो आणि शिवाय करायला अगदी सोप्या पद्धतीचा आहे. तुम्ही याचा आवाज ऐकू शकता. तर पेसरटू करण्यासाठी इथे मी दोन ग्लास तांदूळ आणि दोन ग्लास मुगाची डाळ साधारण तीन तासापूर्वी भिजत ठेवलेला होता. स्वच्छ धुवून त्यानंतर डाळ आणि तांदूळ दोन्ही भिजतील इतपत पाणीवर टाकून घेतलेला आहे. इथे मी रेशनचे जाड तांदूळ वापरलेले आहे, तुम्ही बारीकसुद्धा वापरू शकता. तर या ठिकाणी डाळ आणि तांदूळ छान असं भिजल्या गेलेलं आहे. आता याला मिक्सरमधून फिरवून घेऊया.
या ठिकाणी तांदळावरचं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे, त्या पाण्याचा आपल्याला वापर करायचा नाही आणि डाळीवरचं जे पाणी आहे ते काढून आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. लागेल तसं मिक्सरमधून फिरवते वेळेस तेच पाणी वापरायचं आहे, जेणेकरून आपलं पीठ
लवकर फर्मेट होतो. तर या ठिकाणी मिक्सरमधून फिरवते वेळेस डाळ आणि तांदूळ दोन्ही आपल्याला मिक्सरमध्ये टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी थोडंच पाणी टाकायचं आहे, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही मिक्सरमधून फिरवते वेळेस. आणि पीठ तयार झाल्यानंतर तुम्हाला जर घट्ट वाटत असेल तर त्यावेळेस तुम्ही पाणी टाकू शकता. या ठिकाणी तुम्ही बघू शकता ज्या पद्धतीने आपण तांदळाचं पीठ काढून घेतो डोशासाठी त्याच पद्धतीने इथे मी हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता एका टोपल्यामध्ये टाकून घेऊया. तर याच पद्धतीने सगळं पीठ तयार करून घेतलेलं आहे. तर यामध्ये टाकण्यासाठी ठेचा तयार करून घ्यायचा आहे. आठ ते दहा हिरवी मिरची, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरे, दोन इंचाचं आलं याचा ठेचा मी इथे तयार करून घेतलेला आहे. पुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा हळद इथे मी टाकून घेतलेला आहे. आता सगळं मिक्स करून घेऊया. साधारण एक मिनिटभर आपल्याला छान असं एकसारखं फेटून घ्यायचं आहे. फेटून घेतल्यामुळे पीठ हलकं होतं आणि डोसे छान तयार होतात. फेटून घेणं हे गरजेचं आहे हे लक्षात ठेवा. या पद्धतीचं पीठ इथे मी ठेवलेलं आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. तर इथे आपलं पीठ छान असं तयार झालेलं आहे. साधारण पंधरा ते वीस मिनिटांसाठी झाकून ठेवूया, म्हणजे पीठ छान भिजल्या जातो. साधारण वीस मिनिटांनंतर इथे तुम्ही बघू शकता आपलं पीठ छान असं भिजल्या गेलेलं आहे. वरच्या साईडला हलकेसे बुडबुडे दिसत आहेत आणि आणखीन एक मिनिटभर आपल्याला असंच पीठ फेटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी जसजसं हे पीठ भिजेल तसतसं याचे डोसे मस्त तयार होतात. डोसा करण्यासाठी इथे मी एक पॅन ठेवलेला आहे, चमचाभर तेल यावर टाकून घेतलेलं आहे आणि टिश्यू पेपरने व्यवस्थित पसरून घेतलेला आहे. त्या तव्यावर दोन पळी इथे मी पीठ टाकून घेतलेलं आहे आणि एकसारखं गोल आपल्याला या पद्धतीने पसरून घ्यायचं आहे. या पद्धतीने एकसारखं पसरून घेतल्यामुळे डोशाला छान असा रंग येतो.
आणि लक्षात ठेवा, जेव्हा आपण डोसा करत असतो त्यावेळेस तवा जर जास्त तापलेला असेल तर डोसा या पद्धतीने फिरवते वेळेस डोसा जो आहे तव्याला चिटकू शकतो. आणि त्याचबरोबर जर तवा जास्त गरम नसेल तर हे व्यवस्थित पसरल्या जात नाही. हे दोन्ही गोष्टी जर तुम्ही लक्षात ठेवताल तर डोसा छान तयार होतो. वरच्या साईडला थोडंसं कोरडं दिसू लागलं की यावर तुम्ही आवडीप्रमाणे तेल किंवा बटर तुमच्या आवडीप्रमाणे यावर टाकून घेऊ शकता. डोशाचा तवा आपल्याला सगळीकडून फिरवत छान डोसा आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्त एकसारख्या रंगावर हे डोसा भाजला गेलेला आहे आणि तेवढाच कुरकुरीत असा हा डोसा तयार झालेला आहे. तर हा डोसा तुम्ही खोबऱ्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी आवडीप्रमाणे तुम्ही खाऊ शकता. याच पद्धतीने आपल्याला सगळे डोसे तयार करून घ्यायचे आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीजमध्ये भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.